हॅलो, कशा आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर आज आहे आषाढी अमावस्या, दीप अमावस्या म्हणजे आणि त्याहीपेक्षा गतहारी अमावस्या. तर तुम्हा सर्वांना दीप अमावस्येची खूप खूप शुभेच्छा. तर आज खरं तर खूप डीप क्लिनिंग करायचं होतं, कारण संध्याकाळी दीपपूजनसुद्धा करायचं होतं आणि अमावस्येला, प्रत्येक अमावस्येला असं माझी डीप क्लिनिंग खरं तर चालूच असतं. त्यामुळे सर्व काही घर झाडून वगैरे घेतले, तर ते मी काही ह्यामध्ये दाखवलं नाही, पण बाकीचं सर्व काही आहे तर ते मी तुमच्यावर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर सर्व काही घरातली साफसफाई केली, त्यानंतर देवघरीसुद्धा मला साफसफाई करायची आहे. फरशी वगैरे मला आधी गोमूत्र, हळद आणि खडामिठाने पुसून घ्यायचं आहे, तर ते सुद्धा मी तुमच्यावर इथं शेअर करणार आहे. तर बघा, सर्व काही बेड किंवा जे काही माझं फर्निचर आहे घरातलं, तर ते सुद्धा सर्व क्लीन करून घेतलं. आणि खूप दिवसांनी अशी खरं तर डीप क्लिनिंग मी केलेली होती, कारण एवढ्या ह्याच्यात एवढी धावपळ आणि सेवा वगैरे, नित्यसेवा वगैरे चालू होत्या, त्यात बाकीचं सर्व काही, त्यामुळे डीप क्लिनिंग काही होतच नव्हती. आज म्हटलं आता अमावस्या देखील आहे आणि दीप अमावस्या संध्याकाळी पूजा देखील करायची आहे आणि उद्यापासून श्रावण मासाला सुरुवात होत आहे. त्यामुळे म्हटलं आज काही करून डीप क्लिनिंग करायचीच. तर अशी माझी डीप क्लिनिंग करतच चालू होती. तर बघा, घरात किती सुंदर वाटतं ना, जेव्हा एकदम डीप क्लिनिंग होते तेव्हा एकदम घर फ्रेश वाटतं. आणि आजचा दिवस खरंच खूप सारा धावपळीचा गेलेला आहे आणि सेवा देखील खूप सारी करायच्या होत्या. आणि बघा, इथे दरवाजा देखील मी प्रत्येक अमावस्येला किंवा अधूनमधून असं दरवाजा देखील पुसून घेत असते. आणि अमावस्येला इथे कुंका कुंकुमाने स्वस्तिक काढून घेणं, त्यानंतर अमावस्या, पौर्णिमा, गुरुवार उंबरठ्याचं सुद्धा पूजन करायचं असतं, म्हणजे हळदीचं लेपन करणं, उंबऱ्याची सुद्धा पूजा करणं. आणि आज तर खूप डीप क्लिनिंग होती आणि सेवासुद्धा खूप होत्या. लक्ष्मी प्राप्तीची सुद्धा सेवा करायच्या होत्या, धनलक्ष्मी कुंचनची सेवा करायची होती आणि त्यानंतरनं दीपपूजनसुद्धा करायचं होतं. आणि आज गतहारी अमावस्या आणि दुपारी इव्हिनिंगला खरं तर गुरुपुष्यामृत योगसुद्धा चालू होणार होता, तर त्या दरम्यान मला काही सेवा देखील करायच्या होत्या. आणि आज गुरुवार असल्यामुळे जे काही आमच्या इथं प्रत्येक गुरुवारचा आठवडी बाजार असतो, तर तिथंसुद्धा जायचं होतं. त्यामुळे दिवसभर अशी धावपळ चालू होते, स्वतःकडंसुद्धा आवरायला असं लक्ष नव्हतं. तर बघा अशी खरं तर डीप क्लिनिंग केली. त्यानंतर देवपूज म्हणजे देवघरसुद्धा एकदम क्लीन करून घेतलं, कारण अमावस्या आणि त्यात श्रावणाला सुरुवात होणार आहे, त्यामुळे म्हटलं की डीप क्लिनिंगच करावी. आणि हा महिना खरंच खूप पवित्र मानला गेलेला आहे. धार्मिक व्रत वैकल्य करण्यासाठी म्हणा किंवा जे काही आता मला पारायणंसुद्धा खूप सारी करायचे आहेत, सत्यनारायण करायचं आहे, जे श्रावण मासामध्ये करतात, गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं आहे आणि वैभवलक्ष्मीचं व्रतसुद्धा करायचं आहे, तर ते सुद्धा मी तुमच्यावर नक्कीच शेअर करणार आहे. तर तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात तर ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. तर ही तर अमावस्या असल्यामुळे पितरांसाठी सुद्धा दिवा लावून ठेवला आणि संध्याकाळची तयारी करायला घेतली. तर इथे सर्व काही घरातले जे काही दिवे होते तर ते एकदम डीप क्लीन करून घेतले, स्वच्छ धुवून घेतले आणि किचन ओटासुद्धा स्वच्छ क्लीन केला. आणि त्यानंतरनं जिथं अन्नपूर्णा मातेचा वास असणारा आपला किचन किचन ओटा आणि गॅस शेगडी त्याची पूजा करून घ्यायची होती, तर ते सुद्धा विधिवत पद्धतीनं पूजा केली. कारण इथे अग्निदेवतेचा वास असल्यामुळे आपल्याला पौर्णिमा आणि त्यात गुरुपुष्यामृत योग त्याच कालावधीमध्ये मी इथं अन्नपूर्णा मातेची सुद्धा सेवा पूजा करून घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर गाडीचं सुद्धा पूजन केलं, तर ते मी इथं दाखवलेलं नाही आहे ॲक्च्युली, पण ते सुद्धा पूजन वगैरे करून घेतलं, कारण प्रत्येक अमावस्येला गाडीचं देखील पूजन आम्ही करत असतो. तर चला आता दीपपूजन कसं केलेलं आहे तर ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर असं देवपूजा म्हणजे सकाळी करून घेतली, ते काही मी तुमच्यावर शेअर केली नव्हती, तर आता मी तुम्हाला देवपूजा केलेली दाखवत आहे. धनलक्ष्मी कुंचनची सेवा केलेली आहे आणि इथे दीपपूजन केलेलं आहे. तर तुम्हाला दीपपूजन कसं वाटलं तर ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका आणि आमचा व्हिडिओ कसा वाटतो तर ते सुद्धा नक्कीच सांगा. तर असं दीपपूजन केलेलं आहे. तर बघा आपल्या हिंदू धर्मामध्ये खरंच प्रत्येक विविध सणांना तेवढंच महत्त्व दिलेलं आहे आणि प्रत्येक सणांचं काही ना काही वेगळं वैशिष्ट्यसुद्धा आहे. तर हे दीपपूजन श्रावण महिन्याचं आगमन करण्यासाठी केलं जातं आणि त्याहीपेक्षा श्रावण मासाच्या आधी म्हणजे जी आषाढी अमावस्या येते तर या दिवसा ह्या दिवसापासून दिवस हा छोटा आणि रात्रही मोठी होत जाते. त्यामुळे त्याच दिव्यांचं म्हणजे जेव्हा अंधकार होतो आणि दिवं लागण्याची वेळ येते तर अशाच दिव्यांची आपल्याला या दिवशी त्यांचं कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचा दिवस म्हणजेच दीप अमावस्या. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये सुद्धा दिव्यांना खूप सारं महत्त्व दिलेलं आहे, अग्निदेवतेला खूप महत्त्व दिलेलं आहे. ते म्हणजे की प्रत्येक पूजा धार्मिक विधी ह्यासाठी सुरुवातीला जे काही पूजा आपण करत असतो तर ते म्हणजे दीपपूजन करत असतो आणि त्यानंतरच सर्व काही पूजा विधी केले जातात. तर बघा, अशी दीपपूजन केलं आणि त्यानंतर संध्याकाळी जेवण वगैरे करून आम्ही इथे भाजी घ्यायला आलो. तर आठवडी वीकली हा बाजार असतो आमच्या इथं गुरुवारचा, तर तिथेच आम्ही वीकली बाजार घेण्यासाठी आलेलो होतो. तर इथे आवळे घ्यायचे होते, आवळे वगैरे घेतले आणि बाकी एवढं काही साहित्य भाजीपाला वगैरे घेतलेला आहे, फ्रूट वगैरे घेतलेले आहेत. तर असं साहित्य घेतलं आणि नंतर आम्ही घरी आलो. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला तर ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चलो बाय.